गूढ रम्यता ही नेहमीच भुरळ घालते असे म्हणतात. हे विधान खोटं असं तुम्ही म्हणू शकाल का? तर नाही. नाहीतर प्राचीन अशा जगातील सात आश्चर्यांना इतकी प्रसिद्धी मिळालीच नसती. पण तुम्हाला माहिती आहे का की जगातलं सर्वात पहिलं आश्चर्य कोणतं? त्याबाबत थक्क करणाऱ्या गोष्टी काय? हेच जाणून घेऊयात प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. चंद्रावरूनही ठसठशीत दिसणाऱ्या अशा ज्या गोष्टींचा दावा केला जातो ती गोष्ट म्हणजे इजिप्तमधील गाझा येथे असलेले पिरॅमिड. हे जगातील सर्वात पहिलं आश्चर्य म्हणून ओळखले जातं. आपल्या पोटात अनेक रहस्य साठवून गेली चार हजार वर्षे हे उभं आहे. आता यात विशेष काय? त्यासाठी आपल्याला जावं लागेल इजिप्तला. इजिप्तचा गिझा आणि लिस्ट या गावाच्या दरम्यान पन्नास किलोमीटर अंतरावर पसरलेल्या वाळवंटात हे पिरॅमिड आढळतात. पॅरिसमधील आयफेल टॉवरच्या बांधकामाआधी चार हजार वर्षापूर्वी ही पृथ्वीवरील सर्वात उंच मानवनिर्मित रचना आहे. हे पिरॅमिड बनवण्यासाठी जवळपास तीस लाख दगडांचा वापर करण्यात आलाय. साधारणतः दोन हजार सहाशे बीसीच्या आसपास हे बांधकाम केलं असावं. हे बांधकाम पूर्ण होण्यासाठी वीस वर्षाचा काळ लागला. आता यात वापरलेले दगड साधे सुधे तुम्हा आम्हाला उचलता येण्यासारखे आहेत का? नदी किनारी गेलो, दगड उचलला आणि बनवला पिरॅमिड, तर नाही. या पिरॅमिडचा एक दगड जवळपास वीस ते तीस टन वजनाचा. आता हे इतके मोठे दगड उचलले तरी कसे, हे गूढ काही केल्या कळत नाहीये. काही तज्ञांचं असं मत पडलंय या दगडांचा प्रवास नाईल नदी कारणीभूत आहे. हे कसं काय? हे पिरॅमिड तिथे वाळवंटात, वाळवंटात कुठून आली आहे नदी? पण आता जरी नाईल नदी या पिरॅमिड पासून लांब असली तरी कधीच्या काळी ती पिरॅमिडच्या जवळूनच वाहत असावी. साडेचार हजार वर्षापूर्वी नाईल नदी ही इजिप्तची जीवनदायिनी होती. या नदीला फादर ऑफ Egypt असे म्हटले जात असे. आता या नाईल नदीचा एका शाखेचा प्रवाह पिरॅमिड जवळून वाहत होता, त्यामुळे या प्रवाहाचा वापर मोठ्या दगडांच्या वाहतुकीसाठी करण्यात आला असे संशोधकांनी म्हणणे आहे. नाईल नदीच्या या उपनदीला संशोधकांनी अहरामत असे नाव दिले आहे. भूरूपशास्त्रज्ञ इमान घोमेन यांच्या नेतृत्वाखाली नाईल नदीच्या या अहरामत उपनदीचा प्रवाह नकाशावर तयार करण्यात आला आहे. त्यांनी हा नकाशा तयार करण्यासाठी रेडार सॅटेलाइट इमेजनरी, ऐतिहासिक नकाशे, जिओग्राफिकल सर्वे इत्यादी गोष्टींचा वापर केला. अहरामत ही नाईल नदीची उपनदी हजारो वर्षापूर्वी धुळीचे वादळ आणि तीव्र दुष्काळामुळे लुप्त झाली असावी असे संशोधकांनी म्हटले आहे. भव्य त्रिकोणी दगड, लागणारे साहित्य, कामगार आणि इतर सर्व आवश्यक गोष्टींची वाहतूक करण्यासाठी या जलमार्गाचा वापर करण्यात आला होता. अहरामत उपनदीचा प्रवाह साधारणतः चौसष्ट किमी पर्यंत वाहत असावा. हा प्रवाह दोनशे ते सातशे मीटर रुंद आणि दोन ते आठ मीटर खोल असावा. या पिरॅमिडचे वजन पाच अब्ज एकवीस कोटी किलोग्राम असून यात सोळा बेसबॉलचे मैदान मावतील इतका मोठा आहे. आता मुळात हे पिरॅमिड बांधतात का? तर हे पिरॅमिड म्हणजे इजिप्शियन संस्कृतीचे प्रतीक आहे. येथील लोकांची अशी समजूत आहे की माणसाचा मृत्यू झाल्यानंतर तो सूक्ष्म रूपाने जगात वावरत असतो. पुढचा जन्म तो पुन्हा मनुष्य लोकात येतो. त्यामुळे इजिप्शियन लोक पूर्वी राजाचे शव या पिरॅमिडमध्ये ठेवायचे. त्याबरोबर त्यांना आवडणाऱ्या गोष्टीही एका मडक्यात बांधून ठेवायचे. आता नव्याने या पिरॅमिडमध्ये साधारणतः नऊ मीटर लांबीचा आणि दोन मीटर रुंदीचा एक गूढ कॉरिडॉर सापडलाय. हा कॉरिडॉर पिरॅमिडचा मुख्य गेटच्या वरच्या भागात सापडलाय. नव्याने सापडलेल्या कॉरिडॉरमुळे पिरॅमिडच्या बांधकामाची अधिक माहिती मिळण्यास मदत होऊ शकते. पिरॅमिडची संकल्पना प्रत्यक्षात उतरण्याआधी ती कागदावर उतरवली गेली असावी. त्यासाठी गणित आणि स्थापत्यशास्त्राची समज आवश्यक होती. ही समज त्या काळातील इजिप्शियन लोकांकडे होती असे दिसून येते. उदाहरणार्थ गिझाच्या पिरॅमिडच्या प्रत्येक बाजूला बावन्न अंश अचूक कोन आहे. पिरॅमिडची रचना करणारे लोक या शास्त्रामध्ये किती पारंगत होते हे समजण्यासाठी हा दाखला पुरेसा आहे. पिरॅमिडची रचना करणारे पिरॅमिडच्या शेजारीच मोठ्या आणि अत्यंत संघटित अशा वस्तींमध्ये राहत होते. एक मोठी यंत्रणा यामागे कार्यरत होती. तिथे आढळून आलेले बकरीचे अवशेष आणि प्राण्यांच्या हाडांचे ढिगारे यामुळे पिरॅमिड बांधकाम करणाऱ्या कामगारांना त्यांच्या श्रमाचे चांगलेच पोषण दिले जात होते हे दिसून येते. आहे की नाही हे खरोखरच जगातील एक आश्चर्य? आजवर या पिरॅमिडच्या आतील रचना याबाबत रहस्य याची पूर्णपणे कोणालाही माहिती नाहीये. तुम्हाला याबाबत काय माहिती आहे सांगा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.